नमस्कार मित्रांनो, भाग 13वा. मागील घटना. राणी अजयला भेटायला रेल्वे स्टेशनवर गेली होती. अजय बऱ्याच वर्षांनी पहिल्यांदाच मायदेशी येणार होता. राणी व अजयची प्लॅटफॉर्मवर भेट झाल्यानंतर बऱ्याच वर्षांनी दोघात गप्पा रंगल्या होत्या आणि त्याच गप्पात अजयने तिला विचारलं होतं की माझी आठवण येईल तेव्हा तू काय करत होतीस म्हणून. तेव्हा तिने सांगितलं होतं की मी तुझा लहानपणीचा फोटो बघून दिवस ढकलत होते म्हणून. आणि तो फोटो त्याला दाखवण्यासाठी तिने आपल्या पर्समध्ये हात घातला होता, पण तिचं वॉलेट घरीच राहिलं होतं. आता ती घाबरली होती की ते वॉलेट आणि वॉलेटमधील अजयचा फोटो सागरदादाला सापडेल म्हणून. ती तिथून लगेच घरी आली होती. तेव्हा ते पॉकेट खरंच सागरच्या हातात होतं. सागरने ते पॉकेट राणीला दिलं होतं आणि तो आपल्या रूमकडे गेला होता. आता दादा अजयबद्दल केव्हा ना केव्हा काहीतरी विचारणार याच विचारात राणी होती. आता पुढे. आता सागरचा वेळ घरी कमी आणि बाहेर सनमसोबत खूप जाऊ लागला होता. जेवताना, उठताना, बसताना, झोपताना त्याच्या नजरेसमोर फक्त सनमच होती. सागरचं घरी कोणत्याच कामात लक्ष लागेना. त्याचा बदललेला स्वभाव बघून त्याचे आईबाबा चिडत होते आणि राणी मात्र त्याला चिडवत हसत त्याची मजा घेत होती. पण हसून झाल्यानंतर लगेच राणी सिरियस व्हायची, कारण तिच्या लगेच लक्षात यायचं की सागरदादा आपल्याला अजयबद्दल तर काही विचारणार नाही ना. काही दिवस असेच गेले. सागर सनमसाठी वेडा झाला होता आणि राणी अजयसाठी. लगेच दुसरा संडे आला, सागर व सनमचा आवडता दिवस. सागर व सनम ठरल्या वेळेप्रमाणे किनाऱ्यावर भेटले. समुद्राच्या लाटा किनाऱ्याला येऊन आपटत होत्या. किनाऱ्यावर पायात येणाऱ्या लाटांबरोबर सागर व सनम गप्पा करत चालले होते. दोघांनी एकमेकांच्या कमरेला मिठी घातली होती. पाण्याची एक मोठी लाट आली आणि दोघांच्या पायावर आदळली. सनमने घाबरून सागरला मिठी मारली. सागरने हसत तिला सावरलं. दोघेही पूर्ण भिजून गेले होते. पुन्हा दोघेही गप्पा करत चालले. तेवढ्यात सनमला अचानक दूरवर राणी दिसली. सनम राणीकडे बोट करून सागरला म्हणाली, सागर सागर, ती बघ राणी. सागरने लगेच राणीकडे पाहिलं. राणी खरंच दूरवर एकटीच उभी होती. तेवढ्यात सनम म्हणाली, राणी इथे एकटीच काय करते? तेव्हा सागर म्हणाला, अगं एकटीच कुठे ती, ते दोघेही आपल्यासारखेच फिरायला आलेत. सनम लगेच आश्चर्यचकित होऊन त्याला म्हणाली, दोघे? कोण दोघे? सागरने राणीकडे बोट करून तिला सांगितलं, तो बघ, तो राणीला आईस्क्रीम भरवतोय ना, तो अजय. राणी त्याच्यावरच प्रेम करते. सनमने लगेच राणीकडे पाहिलं तर खरंच दूरवर अजय राणीला आईस्क्रीम भरवत होता. आता सागरच्या तोंडून हे ऐकून सनम शॉक झाली होती. सनम काही क्षण आश्चर्याने सागरकडे पाहतच राहिली. आपली बहीण आपल्यासमोर एका तरुणावर प्रेम करते याचं सागरला काहीच वाटलं नाही, याचंच आश्चर्य सनमला वाटलं होतं. ती त्याच्याकडे काहीतरी विचारातच पाहत होती. आता तीही त्याच्याकडे आश्चर्याने पाहते याचंही त्याला आश्चर्य वाटलं होतं. म्हणून सागर तिला स्पर्श करत म्हणाला, अगं काय झालं?
असं काय बघतेस माझ्याकडे? सनम त्या विचारात गोंधळली होती. ती लगेच त्या विचारातून बाहेर आली आणि त्याला म्हणाली, राणी तुझी बहीण आहे ना, मग तू तिला असं का वागू देतोयस? तुझ्यासमोर ती एका तरुणावर प्रेम करते आणि याचं तुला काहीच वाटत नाही. सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि तो अल्पहास्य करून तिला म्हणाला, आपण इथंच चुकतो. जशी तू ही एक स्त्री आहेस तशीच ती ही एक स्त्री आहे. तुला मला जसं मन आहे तसं तिलाही आहे. तुला माझ्यावर जसं प्रेम करावंसं वाटतं ना तसं तिलाही अजय आवडतो. आणि अजय तसा काही वाईट मुलगा नाही आहे. अगं लहानपणीचा दोस्त आहे तो माझा. मी अजयला चांगलाच ओळखतो. सनम सागरच्या चेहऱ्याकडे पाहतच ऐकत उभी होती. सनमच्या डोळ्यात गहिवरून पाणी आलं होतं. अशा सोज्वळ मनाचा तरुण तिने पहिल्यांदाच पाहिला होता. ती गहिवरलेल्या अवस्थेतच त्याच्याकडे पाहत म्हणाली, सागर खरंच तू खूप मोठ्या मनाचा आहेस. मी खरंच नशीबवान आहे सागर. चल आपण त्यांच्याजवळ जाऊयात. आता सनमची इच्छा म्हणून सागर तिला ॲज you wish म्हणाला आणि ते दोघेही अजय व राणीकडे निघाले. आज किनारा लव्हर्स पॉईंट बनला होता. खूप दूर दूरपर्यंत प्रेमी युगुल होते. अजय व राणी किनाऱ्यावरील वाळूत बसून गप्पा मारत होते. सागर व सनम त्यांच्याजवळ पोहोचले. सनमने राणीला हाक दिली आणि राणी व अजयने वळून त्यांच्याकडे पाहिले. राणी अचानक समोर सागरदादाला बघून दचकली आणि एकदम गोंधळात पडली. पण सागरच्या चेहऱ्यावर मात्र कुठलीच शंका नव्हती. राणी व अजय बसलेले उठले आणि त्यांच्या समोर आले. सागरने अजयशी शेकहँड केलं आणि त्याला आपली ओळख सांगितली. सागरला बघून अजयला खूप आनंद झाला होता खरा, पण तो आता गहिवरला होता, कारण बऱ्याच वर्षांनी दोघांनी एकमेकांना पहिल्यांदाच पाहिलं होतं. जवळजवळ लहानपणापासून ते आता पहिल्यांदाच. ओळख पटल्यानंतर त्याने आनंदाश्रूंनी एकमेकांना क्षणभर कडकडून मिठी मारली. एवढ्या वर्षाचं प्रेम त्यांच्या डोळ्यातून उसरून वाहत होतं. सनम राणीच्या जवळ जाऊन राणीबरोबर बोलत होती. सनमही राणीबरोबर बोलत होती, पण तिचं सगळं लक्ष सागरच्या चेहऱ्याकडे होतं. राणी एवढी घाबरली होती की ती घाबरलेल्या अवस्थेत कधी सागरकडे पाहत होती, कधी अजयकडे पाहत होती, तर कधी सनमकडे. राणीच्या चेहऱ्यावर घाम सुटला होता, कारण सागरदादा अजय व तिच्या प्रेमाविषयी कुठल्याही क्षणी तिला विचारेल काही सांगता येत नव्हतं. आणि आता ती अजयसोबत आहे हे माहीत झाल्यानंतर तो घरी आईबाबांना बोलल्याशिवाय राहणार नाही. राणीची अवस्था चलबिचल झाली होती. तिला काहीच सुचत नव्हतं. राणी सिच्युएशन सांभाळून सनमसोबत बोलत असली तरी तिच्या मनात वेगळेच प्रश्न होते. तिचं पूर्ण लक्ष सागरदादावरच केंद्रित होतं. पण तिला त्या गोष्टीचं आश्चर्यही वाटत होतं की मला आणि अजयला एकत्र बघून सुद्धा सागरदादा काहीच कसं बोलत नाही, की अजयला बऱ्याच वर्षांनी बघून त्याच्यात गुंतलाय तो.
म्हणजे तो मला विचारणार, कधी ना कधी नक्की तो मला विचारणार. राणी खूपच विचारात राहिली. अजयने सनमकडे बघून तिच्याविषयी सागरला विचारलं. मग सागरने आपल्या प्रेमाविषयी त्याला सगळं काही सांगितलं. सागरने त्याची सनमशी ओळख करून दिली आणि मग सगळ्यांच्या चांगल्याच गप्पा रंगल्या. राणी त्या गप्पात सहभागी होतीच, पण तिच्या मनातला गोंधळ मात्र मिटलाच नव्हता. ती काहीतरी विचारातच त्यांच्याशी गप्पा करत होती. आता सागर व सनमच्या प्रेमाविषयी अजयला समजलं होतं, पण राणी आणि अजयच्या प्रेमाविषयी त्या गप्पांमध्ये जराही चर्चा झाली नाही आणि याचंच आश्चर्य राणीला वाटत होतं. सगळेच हसत गप्पात मग्न असतानाच अचानक सागरच्या मोबाईलची रिंग वाजली. सागरने लगेच आपल्या खिशातून मोबाईल काढून पाहिला. स्क्रीनवर बाबा असं नाव होतं. त्याने फोन रिसीव्ह केला. बाबांनी सागर व राणीला घरी बोलावलं होतं, कारण आई बाबांना हॉस्पिटलला जायचं होतं. आता ते सर्वजण तिथून लगेच निघाले. आता राणीच्या मनातला गोंधळ खूपच वाढला होता, कारण घरी गेल्यानंतर आई बाबा बाहेर जाणार होते आणि सागरदादा व ती दोघेच घरी असणार होते. आता सागर घरी राणीला अजयबद्दल विचारेल का की आणखी काही? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.